वा
काय काळजी करू नको.
ये जाएंगे, ये जाएंगे.
त्याच्याशी तुझं
Hi everyone, good morning. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. सकाळची वेळ होती, सकाळ नाही बोलता येणार, जवळजवळ अकरा सव्वा अकराचीच वेळ होती ही. या वेळेला सकाळी मुलं वगैरे शाळेत पाठवून माझी सर्व सकाळची कामं झालेली, कपडे भांडी सर्वच झालेली. ही फक्त जेवण वगैरे बाकी होतं. फ्रीज उघडलेला, जेवणातच काय बनवू असा विचार करत करत तर हा नारळ दिसला मला, गुढीपाडव्याचा हा नारळ. गुढीपाडव्याला जेव्हा आपण कळस मांडतो ना तेव्हाचा हा नारळ होता. मग तो काढूनच ठेवला बाहेर. म्हटलं याचं काहीतरी आपण करू आणि म्हणजे चांगलंच गोडाचंच काहीतरी बनवेल, म्हणजे कसा हा गुढीपाडव्याचा पण आहे आणि भाजीत वगैरे पण नको वापरायला, म्हणून याचा काहीतरी गोडच पदार्थ बनवेन. तर बघा मग जेवण वगैरे माझं सर्व इथे बनवून झालेलं आणि मग मी या नारळाच्याच मागे लागलेले, जेणेकरून मग तो जास्त दिवस झाले की चिकट पण होऊन जातो. तसं पण गुढीपाडव्याला आता हा व्हिडिओ माझा दोन दिवस अगोदरचा शूट केलेला आहे, तीन चार दिवस झालेले या नारळाला. चिकट व्हायच्या अगोदरच म्हटलं याचं तर काहीतरी करू. तर त्याचे पूर्ण अशी क जी त टरफल असतात, टरफल नाही ज्या कवट्या नारळाच्या, त्या सर्व काढून घेतल्या. व्यवस्थित असा निघत पण नव्हता तो, तुकडे तुकड्यानेच निघालेला असं म्हटलं. प्रयत्न करून बऱ्याच प्रयत्नांनी नंतर मी हा मग जसे तुकडे तुकडे निघले तसे काढून घेतले. आणि मग त्यानंतर त्याच्या वरचा जो आपला हे असतो ना ब्राऊन कलरचा, ब्लॅक कलरचा, तो पण सुरीने कट करून घेतला सर्व. याची मला करायची होती आईस्क्रीम. म्हटलं मग ते आईस्क्रीममध्ये असं कसं ब्राऊन वगैरे काही दिसायला नको, पूर्ण व्हाईट कलरच हवा होता. तर बघा मग अशा प्रकारे त्याच्यावरचं पण मी जे ब्राऊन कलरचं असतं ते सर्व काढून व्यवस्थित असे धुवून घेतले ते आणि मग छोटे छोटे असे कट करून घेतले. बघा किती छान असा पांढरा शुभ्र खोबरा दिसतो बघा. जेव्हा मी हे आईस्क्रीम करायला घेतलेली ना तेव्हा मग मुलांची शाळा वगैरे पण सुटलेली, काव्या पण आलेली आणि असं काय म्हणजे त्यांच्या आवडीचं गोडाचं किंवा आईस्क्रीम किंवा असं काय बनवायचं असलं ना मग त्या मुलांना असं म्हणजे सारख्या सारख्या किचनमध्ये फेऱ्या मारायला लागतात. आता इथे बघा तुम्हाला दिसेलच काव्या, तिला तर असं काही बनवायचं असलं ना, साधी मॅगी जरी बनवायची असली ना तरी पण तिला किचनमध्ये ओट्यावरच येऊन बसायचं असतं, बघायचं असतं की मम्मा कसे करते ते. जियांशला तर यातला काहीच पत्ता नव्हता, तो खेळत होता बाहेर. तर बघा मग इथे मी सर्व हा खोबरा जेवढा आपला जेवढा होता ना तेवढा सर्व कट करून घेतला. बघायलाच किती छान वाटत होता बघा, पूर्ण पांढरा शुभ्र असा खोबरा. मी गेल्या वर्षी पण अशी आईस्क्रीम बनवलेली, तीच पटकन माझी या नारळाला बघून माझ्या डोक्यात आली की हां मग आईस्क्रीमच चांगली वाटेल म्हणजे या नारळाची पण. आणि बऱ्यापैकी ब मस्त होता, असा मोठा पण होता आणि जाड होता खोबरा त्याचा, म्हणून म्हटलं मग याची आईस्क्रीमच बनवून घेऊ. तर बघा इथे मग ते मिक्सरच्या भांड्यात मी बारीक करून घेतलं. आणि इकडे बघा एका पातेल्यात मी जवळजवळ एका नारळासाठी दीड ग्लास दूध गरम करत ठेवलेलं पातेल्यात आणि छोटा एक कप घेतलेला, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन चमचे दूध आणि एक चमचा त्याच्यात कॉर्नफ्लॉवर घेऊन तो पण मिक्स करून घेतला. बघा मस्त असा म्हणजे पूर्ण गुठल्या न ठेवता पूर्ण मिक्स करून घेतला आणि मग ते पण त्याच दुधात पातेल्यात टाकून पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मग हा जो कॉर्नफ्लॉवर असतो ना तो खाली तालाला लगेच चिकटतो, जाड होतो, त्याच्यामुळे मग ढवळतच राहायला लागतो पूर्ण हे दूध जाड होईपर्यंत. बघाच तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पूर्ण असा म्हणजे ढवळत राहायला लागतो, मस्त असं जाड जाड असं होतं हे दूध. आणि मग त्याच्यातच चवीप्रमाणे जितकी लागेल तेवढी साखर टाकलेली मी. गेल्या वर्षी जेव्हा ही आईस्क्रीम बनवलेली ना मी तेव्हा पण खूप छान अशी झालेली, म्हणजे त्याचप्रमाणे मी ही बनवण्याचा प्रयत्न करत होते. तर बघा इथे आपला जो हे सर्व दूध आहे ना ते चांगलं मिक्स करून जवळजवळ सात ते आठ मिनटं हे असंच गॅसवर कमी गॅसवर आटवून घेतलं बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि ही बघा जितकी चवीप्रमाणे जितकी गोड हवं होतं ना, आईस्क्रीम म्हटलं तर थोडी गोडच हवी होती, थोडी जास्तच साखर टाकलेली मी. आणि पुन्हा साखर विरघळेपर्यंत सर्व मिक्स करून घेतलं ते. आणि मग आपलं हे मिश्रण रेडी आहे. जर खोबरं आपलं बारीक करून ठेवलेलं ना ते इतकं काही म्हणजे नुसतं खोबरं बारीक होत नव्हतं, म्हणून मग यातील थोडं मिक्सर जे दूध आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पुन्हा एकदा खोबरं मग एकदम बारीक असं करून घेतलं पेस्ट टाईप. गुढीपाडवा झाल्यापासून ना गरमीचं प्रमाण पण खूपच असं वाढलं आहे, एकदम अशी उमस उमसशी गरम होते आता. जर म्हणजे कधी कधी असं एकदमच सावलीसारखं आलेलं असतं आणि कधी डायरेक्ट पावसाचं म्हणजे पावसासारखं वातावरण झालेलं असतं. तसं पण बोलतात की चैत्र महिन्यात थोडासा तरी पाऊस पडतो. अजूनपर्यंत तरी आमच्या इकडे तरी काही पडला नाही, पण आज जेव्हा मी हा व्हॉइस ओव्हर करत होते ना तेव्हा अशी एकदम थंड हवा सुटलेली आणि काही ठिकाणी पाऊस पडलेला पण. आणि असं काही असलं ना की मधीनच म्हणजे हवामान चेंज झालं की अजूनच गरमी गरमी व्हायला लागते. तोच विचार करून हा आईस्क्रीमचा विचार आलेला माझ्या डोक्यात गरमीचाच. तर बघा इथे जो दूध होता ना तोच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये का घेऊन त्या खोबऱ्यामध्ये पुन्हा एकदा एकदम अशी फाईन पेस्ट करून घेतली, जेणेकरून मग खाताना खोबरा जास्त म्हणजे मध्ये नको यायला, एकदम पेस्ट टाईपच, एकदम पेस्ट काय खोबऱ्याची होत नाही तुम्हाला माहितीच आहे, अशी कणकण टाईपच होते. पण असं जसं जेवढी बारीक करता येईल येईल तेवढी मी बारीक करून घेतली आणि मग ते सर्वच मिश्रण त्या पातेल्यातच ओतून घेतलं आणि सर्व असं मिक्स करून घेतलं दोन तीन मिनटं चमच्याने, जेणेकरून मग दूध आणि हे सर्व वेगवेगळं नको व्हायला म्हणून एकत्रच करून घेतलं सर्व पातेल्यात एकाच. आणि मग त्यानंतर हे सर्व मग मी जो टिफिन होता ना जियांशचा जुना झालेला त्याच्यातच हे मिश्रण टाकून घेतलं. एकाच टिफिनमध्ये ह्या ह्याच्या कशा अशा वड्या पाडता येतील, पण काव्या बोलत होती की मम्मा एक दोन ग्लासमध्ये पण टाकून घे, म्हणजे जेणेकरून असा कट करता येईल, जे रोल मिळतात बघा आईस्क्रीमचे त्याप्रमाणे आपण कट करू. तर म्हटलं ठीक आहे. मग ज्याच्यात जेवढं रा टाकायचं होतं तेवढं या टिफिनमध्ये टाकून घेतलं आणि मग त्या ग्लासमध्ये पण मी टाकून दोन ग्लासमध्ये टाकून घेतलं, जेणेकरून मग दोन्ही मुलांचे पण बडबड नको व्हायला की मला पाहिजे हा मला पाहिजे. तर मग दोन्ही दोन दोन मुलांसाठी दोन्ही ग्लासमध्ये मी हे मिश्रण ओतून घेतलं समप्रमाणात. हे दोन ग्लासात जेव्हा ओतत होते ना तेव्हा लगेच मग मी तसंच म्हणजे ठेवून दिलेलं फ्रीजमध्ये, लगेचच. पण त्यानंतर लगेच काव्या बोलायला लागली की मम्मा एका एक कशात तरी डब्यात तरी किंवा ग्लासमध्ये तरी थोडासा कलर ॲड कर, म्हणजे जास्त नाही पण थोडा तरी, मग दिसायला पण छान दिसेल, नाहीतर मग तू नाही टाकलं तर मग मी टाकेन. म्हटलं मग हो सांडवेल बिंडवेल फ्रीजमधनं काढताना वगैरे. तर मग मीच थोडासा एकदम किंचितसा त्या ग्लासमध्ये न टाकता या टिफिनच्याच आईस्क्रीममध्ये दोन ते दोनच दोन चमचे पण नाही बोलता येणार, म्हणजे थोडा थोडा करून दोन वेळा टाकून घेतलं मी तिच्या मनाच्या समाधानासाठी. आणि इकडे बघा व्हिडिओ तुम्हाला दिसतच असेल, एकदम थोडंसं टाकून तेच असं चमच्याने मी पसरवून घेतलं आणि कलर तर खूप छान आलेला याचा आणि टेस्ट पण खूपच छान होती. तर बघा मग असं सर्व जे चमच्याने फिरवून घेतलं आणि ठेवून दिलं मिक्सरमध्ये. आता हे सर्व आईस्क्रीमचं करता करता मला बारा साडेबारा वाजलेले आणि मग माझे यावेळेला जेवण वगैरे पण झालेलं, पण जेवायला उशीर होता थोडा, अर्धा एक तास, म्हणजे आम्ही दीड पावणे दोनला जेवत असतो दुपारचं, सकाळी नाश्ता वगैरे करून झालेला असेल तर. आणि जर मग सकाळी काही नाश्ता वगैरे नसेल तर मग एक वाजेपर्यंत आम्ही जेवतो, पण सकाळी आमचं झालेलं नाश्ता म्हणून जरा वेळच होता जेवायला, भूक पण नव्हती इतकी. मग माझी ही ब्लाऊज होती सेम मापाचीच तीन ब्लाऊजं होती ही, तीच कट करून मी अगोदर अस्तर वगैरे कट करून घेतलं आणि त्यानंतर या मग मेन फॅब्रिकवर पण कटिंग करून घेतली. सेमच मापाची एकाच कस्टमरची होती ही ब्लाऊजं, सिम्पलच होती आणि मग ती लगेच हवी होती, मग ते पण मी कट करून घेतले. एक दिवशी कट करून ठेवले की मग मी दुसऱ्या दिवशी ही मला शिवायची होती तीनही ब्लाऊजं. तर बघा मग अस्तर मी एकत्रच कट केलेले तुम्हाला दिसत असतीलच, मी जो असा व्हाईट व्हाईट कलरमध्ये होता तो आणि हे दोन ब्ल्यू आपले सॉरी ग्रीनमध्ये दोन होते आणि एक असा पिस्ता लाईट पिस्तामध्ये होता. एकत्रच अस्तर कट करून घेतलेली आणि मग हे जे मेन फॅब्रिक आहे ना त्याच्यावर मग मी एक एक असं अस्तर ठेवून सर्व कटिंग करून घेतली. सकाळची लवकरच कामं सर्व आवरून झाली ना का मग मी या मला या ही कामं करायला वेळ मिळतं. आणि तसे पण आता मला रोजचं रुटीन जसं हे मुलांचं शाळेचं वेळ बदलले ना तसं तसं मग मला ही कामं करायला पण वेळ मिळतं. लवकरच कामं आवरतात सगळी त्याच्यामुळे. तर बघा मग ज्या राहिलेल्या वेळात माझी ही कटिंग पण झालेली, पण लवकर उठलेली असते ना त्याच्यामुळे मग दुपारी थोडासा आराम करायला लागतो. मग ही कटिंग वगैरे करून झाल्यानंतर जेवण वगैरे भांडी सर्व आवरून झाल्यानंतर मग मी थोडा वेळ आराम केलेला. तर बघा मग आता सध्या ही कटिंग करून घेतली एका ब्लाउ ब्लाउजाची मी. ही तीनही ब्लाऊज कट करायला मला जवळजवळ पाऊण तास गेलेला, कारण व्यवस्थित मेजरमेंट वगैरे घेऊन जरी प्रिन्स कट असले तरी पण व्यवस्थित मेजरमेंट घेऊन मी अगोदर अस्तरवर कटिंग करून घेतलेली. मग त्यानंतर ही काही एवढी म्हणजे फॅब्रिकवर या मेन फॅब्रिकवर कटिंग करायला इतका काही वेळ नाही लागला, पण तरी पण मला पाऊण तास तरी लागलेला ही तीन ब्लाऊज कट करण्यासाठी. तर बघा इथे माझा हा ब्लाऊज तर पूर्ण म्हणजे डिझाईन वगैरे काहीच नव्हती, तुम्हाला जसं मी सुरुवातीला सांगितलं सिम्पल असे शॉर्ट स्लीव्ज होते आणि मागचा जो गोल गला आणि सिम्पल अशी नॉट वगैरेच लावून द्यायची होती. तर मी स्लीव्ज पण इथे कट करून घेतले बघा. आणि त्या कस्टमरला ब्लाऊजातीलच कपड्याच्या नॉट हव्या होत्या, ज्या आपल्या रेडीमेड मिळतात ना त्या नको होत्या, कारण त्या आता कशा गरमीच्या दिवसांनी असे चोळतात वगैरे पाठीला, म्हणून त्यांना या फॅब्रिकच्याच नॉट हव्या होत्या, मग त्या पण कट करून घेतल्या. आणि बघा अशा प्रकारे मग मी तिन्ही ब्लाउजांची व्यवस्थित अशी कटिंग करून घेतली. आणि हा हे जे लेस असतात ना ब्लाउजांचे, दुसरा एक ब्लाऊज आहे अशाच कलरचा, फक्त थोडासा त्याच्यात टेक्स्चर आहे. हा बघा हा जो दिसतोय. आणि लेस पण ब्लाऊज साडीची जरा जरा सेमच होती, म्हणून म्हटलं चेंज नको व्हायला, म्हणून ज्याची लेस त्यालाच लगेच मग म्हणजे त्याच्यातच गाठ मारून ठेवलेली. बघा एक ब्लाऊज, दुसरा ब्लाऊज झाल्यानंतर हा होता तिसरा ब्लाऊज. व्हिडिओ फास्ट केला आहे मी हा जरा, म्हणजे मग बघायला पण तुम्हाला बोरू नको व्हायला म्हणून. तर बघा अशा प्रकारे मग वेळ मिळाल्यावर मला ही सगळं उरलेल्या वेळेत ही सर्व कामं करायला मिळतात. आणि मग कसं म्हणजे काम पण आपलं दुसरं पण घरातील कामासोबत हे पण कामच होतात. असं असलं की मग आपल्याला पण जरा वाटतं की हां आज दिवसभरात एवढं तरी काम केलं, वेगळं जेवण वगैरे सर्व करून हे बाकीचे पण कामं म्हणजे होतात असं वाटतं, म्हणजे बरं वाटतं त्यातल्या त्यात दिवसभरातून आपण काहीतरी काम केलं असं वाटतं. तर बघा अशा प्रकारे ही तीनही ब्लाउजांची कटिंग करून घेतली आणि जेवढं आपले चांदी चिंध्या जमा झालेल्या त्या सर्व गोळा करून घेतल्या, सर्व झाडू वगैरे मारून घेतलं. त्यानंतर मी काहीच म्हणजे दुसरं इतर काही शूट केलं नाही या ब्लॉगमध्ये नेहमी सारखं. आणि ही बघा ही रात्रीची वेळ होती. या वेळेला माझं जेवण सर्व सर्वच रेडी म्हणजे सर्व सर्वच करून झालेलं, डायरेक्ट झोपायचीच वेळ होती. आणि गरम तर या दिवशी जेव्हा ही आईस्क्रीम केलेली ना तेव्हा माझ्या डोक्यात कसं आलं काय मला सुचलं नाही, पण एक प्रकारे मी सांगते की खूपच म्हणजे रात्री जामच गरम होत होती. कपडे पण मी या वेळेला चेंज केलेले, आंघोळी वगैरे झालेली आणि दोन्ही मुलांची पण आंघोळी करून घेतलेली. खूपच अशी गरम होत होती आणि बरंच झालं एक प्रकारे मी आईस्क्रीम बनवलेली. झोपता झोपता एकदम थंड थंड अशी ही आईस्क्रीम खाऊन तृप्तच झालेलं एक प्रकारे. आणि ते पण खोबऱ्याची आईस्क्रीम होती त्याच्यामुळे मस्तच लागत होती. जियांशला तर करताना माहितीच नव्हती ना, त्याने बघितलीच नव्हती ही, डायरेक्ट त्याला ही सरप्राईज मिळालेलं बघा इथे. आणि काव्या शूट करत होती आणि जियांश सोबतच बसलेला माझ्यात, कारण त्याला जेव्हा मी हा टिफिन काढलेला ना फ्रीजमधून तेव्हाच त्याला माहिती पडलेला. आणि इकडे बघा त्याची टेस्ट चालू आहे. लहान मुलांना कसं म्हणजे त्यांचं त्यांचं असतं. तर बघा मग मी ते मस्त असे म्हणजे व्यवस्थित जमलेली पण आईस्क्रीम बघा परफेक्ट असे तुकडे तुकडे झालेले आईस्क्रीमचे. आणि कलर मुले बघा खूप छान टेक्स्चर पण आलेलं या आईस्क्रीमला. आणि जर तुम्ही कधी बनवली नसेल ना ही कोकोनट आईस्क्रीम तर बनवून बघा, खूप छान आणि टेस्टी लागते. आणि या उन्हाळ्यात एकदा आनंद घ्याच तुम्ही या आईस्क्रीमचा, मी म्हणते तसं पण. आणि ही बघा ही ग्लासमध्ये जी बनवलेली ना मी ती अगोदरच या प्लेटमध्ये मी काढून घेतलेली, ती मधून अशी कट करायला घेत होते पण खूपच थंड होती त्याच्यामुळे मग ठेवून दिलेली. आणि मग त्यानंतर तिचं बघा पाणी झालेलं. जियांशला मग मी टेस्ट करायला दिली, त्याला पण आवडली. आणि त्यानंतर मग मी पण टेस्ट करून घेतलेली, पण खूपच छान अशी टेस्ट होती, मला तर खूपच आवडली. आणि झोपताना अशी थंड थंड आईस्क्रीम खाऊन झोपल्यावर मनच तृप्त झालेलं. चला तर मग आजच्या व्लॉगचा शेवट करते मी या आईस्क्रीमपासूनच. तुम्हाला कशी वाटली माझी या कोकोनट आईस्क्रीमची रेसिपी आणि आवडली असेल तर नक्कीच करून बघा, खूप छान लागते. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय.